नमस्कार, Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने गाजरचा हलवा करणार आहोत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. तर मी इथे घेतलेले आहे एक वाटी गाजर आणि हे गाजर मी इथे किसून घेतलेले. बरेच जण कुकरमध्ये उकडून पण घेतात, पण आपण या पद्धतीने केला तर आपला गाजर हलव्याचं टेक्स्चर खूप छान येतं, रवेदार बनतं. आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तर चला आपण करूया आता रेसिपीला सुरुवात. गॅस ऑन करून घेतलेला आहे. गॅसवरती आपण पॅन ठेवलेले आहे, याच्यामध्ये टाकून घेणार आपण किसलेले गाजर. आणि इथे आपण सर्वात प्रथम यातले सर्व पाणी जिरेपर्यंत याला छानपैकी हलवत राहायचं आहे आपल्याला. यातलं पूर्ण पाणी जिरेपर्यंत येतं. याच्यामध्ये आपण तूप ॲड करणार नाही सध्या. आणि आपल्याला यातले पाणी जिरेपर्यंत आपल्याला इथे सतत हलवत राहायचे इथे, जेणेकरून ते खाली लागणार नाही. इथे आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी याच पद्धतीने करायचं आहे. तर आता यातले पूर्ण पाणी शिजून तयार झालेले बघा, याच्यामध्ये कुठे शिल्लक पाणी राहिलेले नाही. तर आपण आता याच्यामध्ये टाकून घेणार आहोत तूप. आणि आपल्याला हा गाजर किसलेला आहे तुपामध्ये छानपैकी शिजून घ्यायचा आहे आपल्याला, कारण इथे जर तुम्ही व्यवस्थित शिजून घेतले तर आपला जो गाजराचं टेक्स्चर एकदम रवेदार बनतं. अंदाजे मी इथे पोह्याच्या याने तीन चम्मच तूप घेतलेलं आहे. आणि इथे परत आपण आता छानपैकी शिजून घेणार आहोत आणि याला दोन दोन मिनिटांनी सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. तर इथे आपण करणार आहोत दूध पावडरचा वापर. जर ही दूध पावडर आपण त्याच्यामध्ये टाकली तर आपला जो हलवा आहे हा अगदी पेढ्यासारखा होतो आणि टेस्ट खूप छान लागते. त्याच्यामुळे इथे आपण ॲड करणार आहोत. जर तुमच्याकडे नसेल तर नाही केलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण तुम्ही करा असेल तर, कारण टेस्ट खूप छान लागते. आता ही पावडर मी या बाउलमध्ये काढून घेते. सर्व पावडर याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहे आपल्याला. आणि याच्यामध्ये मी टाकून घेणार आहे आता दूध. दूध टाकून याचे आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे मी छानपैकी मिक्स करून घेते आणि दूध इथे मी थोडं कोमट वापरलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता चम्मचच्या सहाय्याने छानपैकी ते मिक्स करून घेणार मी याला. तर इथे मी याला परत तुपामध्ये पाच मिनिटं शिजवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत आता दूध पावडर. ही दुधामध्ये मिक्स करूनच टाकायची आहे आपल्याला. आता परत आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊया. इथे याला सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. आणि एका साईडने मी दूध गरम करायला ठेवलेलं आहे.
तर इथे मी आता टाकून घेणार आहे एक वाटी दूध. आपण एक वाटी ते खीस केलेला होता गाजराचा, तर एक वाटी दूध टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि याला आता आपण छानपैकी शिजवून घेणार आहोत. आणि यामध्ये आपण टाकणार आहोत ड्रायफ्रूट्स. याच्यामध्येच टाकायचे कारण ते छानपैकी शिजून तयार होतात त्याच्यामुळे. आता याला आपण आपले दूध आटेपर्यंत छानपैकी ते सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. दोन दोन मिनिटांनी सतत हलवत राहायचं. आता दूध आटेपर्यंत आपण याला शिजवून घेणार आहोत. तर गॅसची फ्लेम थोडी आपण मोठी पण केली तरी काही प्रॉब्लेम होणार नाही, पण थोडी मीडियम गॅसवरतीच आपण याला छानपैकी शिजवून घेऊया, कारण मग छान टेस्ट होते. कारण खूप घाई केली आपण, कारण खूप घाई घाई केल्यानंतर त्याची टेस्ट छान लागत नाही, त्याच्यामुळे आपण याला थोडं हळुवारपणे करूया, पण छान टेस्ट होते. आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने, कारण आपल्याला इथे आपल्या दुधावरती साय येऊ द्यायची नाही आहे, त्याच्यामुळे तुम्ही ते सतत हलवत राहा, कारण तो तुमचा जो हलवा आहे तो रवेदार होणार नाही आहे. त्याच्यामुळे इथे थोडा वेळ तुम्ही सतत हलवत राहायचं आहे आपल्याला. अगदी पाच मिनिटात तयार होतो आपला हलवा. तर यामधले पूर्ण दूध आटलेले आपल्याला सात ते दहा मिनटं लागलेले. आणि याच्यामध्ये मी आत्ता मी टाकून घेणार आहे विलायची पावडर. विलायची पावडरने टेस्ट खूप छान येते आणि सुगंध येतो, त्याच्यामुळे आपली ती विलायची पावडर टाकून घ्यायची. आणि याच्यामध्ये मी टाकून घेते साखर. तुम्हाला गोड किती हवे त्याप्रमाणे तिथे तुम्ही साखर वापरू शकता. इथे मी चार चम्मच साखरेचा वापर केलेला आहे. आपण जर एक वाटी खीस घेतला त्याचा चौथा भाग आपल्याला ते साखरेचा वापर करायचा आहे, कारण खूप गोड पण नको. त्यामुळे आता याला आपण छानपैकी इथे शिजून घेणार आहोत साखरेमध्ये. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी रवेदार असा आपला हलवा तयार झालेला आहे. अगदी दोन मिनिटात आता आपला हलवा तयार होणार आहे. यामधलं पूर्ण साखर विरघळेपर्यंत आपल्याला इथे छानपैकी शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता इथे आपण दूध पावडरचा वापर केलेला आहे, त्याच्यामुळे तो अगदीच टेस्ट पण छान होते आणि रवेदार होतो. तुम्ही बघू शकताय कुठे तो चिकट पण लागत नाही आहे. तर इथे आपला गाजरचा हलवा बनवून तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि त्याचं टेक्स्चर पण बघा खूप छान आलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने करून बघा. प्लीज माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि हां, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हां, ज्यांना आवडतो त्यांना शेअर करा.